तुम्ही रोज पेन किलर, वेदनाशामक औषधे घेत आहात का?
दाबलं तर
औषधाचे दुष्परिणाम.
इकडे दुखतंय.
ॲस्पिरिन मळमळ, उलट्या, अपचन, अतिसार, गळून गेल्याची भावना, सुस्ती, खाजवणे, पुरळ येणे, पोटात वर न येणे हे सर्वात सामान्य दुष्परिणाम आहेत.
पाय असं दाबला तर मांडी इथे चालतं. इकडे दाबलं दुखतंय. किती दिवसापासून त्रास झाला?
काही लोकांना अधिक गंभीर साईड इफेक्ट्सचे, जसे की दम्याचा अटॅक, टिनिटस म्हणजे कानात वाजणे, किडनी खराब होणे आणि रक्तस्राव होऊ शकतो.
मारतोय.
गरम वाफा, मासिक पाळीमध्ये अनियमितता, हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक देखील येऊ शकतो. पेन किलर औषधे टाळा.
वरती पण छापा.
एक वेळ Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या. औषधापासून सुटका मिळवा.
बऱ्यापैकी चांगलं वाटतं ना?
धन्यवाद.
पाय मोकळा वाटतोय ना आता? चालायला काय त्रास वाटतोय आता? किती टक्के आराम वाटतोय आता?
तरी एक सत्तर टक्के वाटायला आहे.
सत्तर टक्के. कुठून आलते आपण?
धाराशिव.
माहिती कुठून भेटली आमची?
यूट्यूबमध्ये सर. माझा गुडघा दुखत होता आणि पिंढरीमध्ये थोडासा त्रास होता.
हां. त्रास होता.
गुडघ्याची झीज झाली म्हणून सांगितलं हाडांची.
असं.
असंच राहणार म्हणून सांगितलं त्यांनी. आता नाही वाटत तसं, बऱ्यापैकी आराम आहे.
आता फ्री वाटतंय? बऱ्यापैकी आराम आहे. ठीक आहे.